नमस्कार, मी Abhishek Kolvankar, N P sports club या मंडळाचा अध्यक्ष. या मंडळाची सुरुवात ही एकोणीसशे चौऱ्याण्णव साली. त्यावेळेस इथे काहीच नव्हतं, एक फक्त असे रिकामी मैदान होतं. त्या जागी आम्ही सुरुवात केली होती. तेव्हा आम्ही खूप लहान होतो, त्यामुळे तेवढं आम्हाला कळत नव्हतं. पण जसं जसं आम्ही आमच्या मोठ्यांच्या संगतीने इथे या मंडळामध्ये काम करायला लागलो, त्यामुळे या मंडळाची रूपरेषा आम्हाला कळली. पहिला हा नवरात्र उत्सव एन पी स्पोर्ट्स क्लब सार्वजनिक नवरात्र उत्सव नसून फक्त मंडळाचा उत्सव होता. त्यानंतर दोन हजार चारपासून आम्ही हा उत्सव सार्वजनिकरित्या साजरा करायला लागलो. आणि आम्ही एक आवर्जून सांगू इच्छितो की आम्ही दोन हजार चारच्या नंतर आमच्या परिसरातून कोणाकडूनही वर्गणी न करता जे आमचे पदाधिकारी आहेत, जे सभासद आहेत, ते मिळून वर्गणी काढून हा उत्सव धूमधडाक्यात साजरा करतो आणि असंच पुढे आम्ही हे कार्य चालू ठेवू. ही जी सजावट आपण पाहतात, दरवर्षीप्रमाणे आम्ही वेगवेगळी ही सजावट इथे सादर करत असतो. यावर्षी ही सजावट तुषार म्हात्रे, गणेश सुतार, शैलेश शिगवण, लवेश माने, आदित्य ओंबळकर असे विविध आमचे पद पदाधिकारी आहेत, सभासद आहेत, त्यांच्यामार्फत हे आम्ही इथे सादर करत असतो आणि विविध असं काय दाखवता येईल नवीन त्या प्रकारे आम्ही हे सजावट करत असतो. यावर्षी आम्ही सिंहासनावरती देवी आणलेली आहे. त्याच्या अगोदर आम्ही नऊ वर्ष वेगवेगळ्या रूपामध्ये, म्हणजे एकविरा असेल, सप्तशृंगी माता असेल, रेणुका माता असेल, अशा विविध रूपामध्ये आम्ही देवीचं आगमन केलं होतं. त्याच्या अगोदर आमची नॉर्मल जी आमची देवी असेल त्या पद्धतीत देवी येत होती आणि आता ह्यापुढे आम्ही ज्या पद्धतीत देवी आहे सिंहासनावरती त्या पद्धतीने आम्ही देवी आणणार आहोत. कालच आम्ही देवीला पहिल्यांदा छप्पन्न भोगाचा असं नैवेद्य दाखवलं होतं आणि ही नवीन संकल्पना आमच्या कार्यकर्त्यांकडनं ती देवीसाठी सादर केली, त्याबद्दल म्हणजे मंडळाचे कौतुक करू तेवढेच कमीच आहे. त्याप्रमाणे आज आम्ही मातेचा महाप्रसाद भंडारा हा सुद्धा आयोजित केलेला आहे. तरी जास्तीत जास्त आमच्याकडे दीड ते दोन हजार माणसं त्या ला भंडाऱ्याचा लाभ घेतात. पहिल्या दिवसापासून आम्ही नऊ दिवस आम्ही विविध प्रकारचे कार्यक्रम करतो. त्यामध्ये पहिल्याच दिवशी आम्ही भजन, वारकरी संप्रदाय यांचं भजन ठेवतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही लहान मुलांसाठी स्पर्धा वगैरे ठेवतो. महिलांसाठी हळदी कुंकू असतं. त्यासाठी त्यानंतर महिलांसाठी विविध स्पर्धा असतात, पुरुषांसाठी विविध स्पर्धा असतात, मुलांसाठी विविध स्पर्धा असतात. असे अनेक उत्तम असे उत्तम आम्ही कार्यक्रम करत असतो. त्यानंतर आरोग्याविषयी आम्ही नागरिकांच्या काळजी घेऊन नागरिक मोफतमध्ये त्यांना डायबिटीज, थायरॉईड अशा विविध त्यांची त्यांच्या प्रकारच्या चाचण्या करून फ्रीमध्ये देतो. रक्त रक्तदान करतो आणि असे विविध असे कॅम्प भरून आम्ही लोकांना सहकार्य करतो, जेणेकरून त्यांचे दोन पैसे वाचतील आणि आमच्या मंडळाकडून त्यांना सहकार्य मिळेल. या मंडळातल्या दे नवरात्र उत्सवाचे खास वैशिष्ट्य म्हणजे ही जी देवी आहे, ही जे जे लोक आमच्या इथे नवस करतात ते सर्वांचे नवस अजूनपर्यंत पूर्ण झालेले आहेत आणि त्यांनी सर्वांनी नवस पूर्ण केलेले आहेत. हे खास आमच्या देवीचं वैशिष्ट्य आहे.